हॅलो फ्रेंड्स, हिवाळ्यात मुलांना गरम आणि पौष्टिक आणि पचायला हलका असा आहार खूप गरजेचा असतो. अशावेळी मुलांना मूग बेसन चिला हा एक उत्तम पर्याय आहे. मूग डाळ आपल्या शरीराला उष्णता देते, ताकद वाढवते आणि मुलांची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. त्याशिवाय हा चिला मऊ असल्यामुळे लहान मुलांना सहज पचतोही आणि पोटालाही त्रास होत नाही. हिवाळ्यात सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळची भूक भागवण्यासाठी हा मूग चिला बाळाला तुमच्या नक्की द्या. यामध्ये तुम्ही काही भाज्या ॲड वापरल्या तरीही चालते, त्यामुळे तो आणखीन पौष्टिक बनतो. आजच्या या रेसिपीसाठी मी यूज केलेला आहे अख्खा मूग, तूर डाळ, मूग डाळ. हे मी आदल्या दिवशी भिजत टाकलं होतं, दुसऱ्या दिवशी ग्राइंड करून घेतलं आहे आणि आता मी व्हिडिओत दिसते त्याच्याप्रमाणे त्याचे छोटे छोटे डोसे बनवून घेते. यात मी एक छोटंसं लसूण, आलं आणि मीठ गरजेनुसार टाकलेलं आहे. यासाठी तुम्ही तुपाचाही उपयोग करू शकता. अशा प्रकारचा आहार तुम्ही 2 वर्षाच्या पुढील बाळास देऊ शकता. टिफिन रेसिपी म्हणूनही याचा उपयोग करता येईल. अशाच प्रकारच्या रेसिपीज आणि टिप्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्हाला एक छोटंसं बाळ असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी झाली होती हेही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.